रायगड जिल्हा परिषदेमधील नितलास गावाचे अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन झाले असे मी प्रथम जाहीर करतो. आज नितलास गावामध्ये ज्यावेळी मागच्या वेळी मी अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजनासाठी आलो होतो, त्यावेळी माझ्याकडे माजी सरपंच संतोष यांनी मागणी केली होती का आमच्या सरपंच आता झालेले आहेत दत्ता पाटील, त्यांच्याकडचा रस्ता झालेला आहे पण माझ्याकडचा रस्ता झालेला नाही, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा ही मागणी केली होती. व त्यांच्या शब्दाखातीर सरपंच आणि आमचे जे भोपी दत्ता भोपीमामा आणि तसंच काटे चंद्र काटे आणि याही जी मागणी केली होती, साहेब काही करून आज जरी सरपंच आपले त्या जागेवर नसले तरी त्यांच्याकडचा स्वतःचा रस्ता काही विकसित केलेला नव्हता. कारण त्यांचं एक उद्दिष्ट असं होतं का पहिले लोकांच्या दाराचे रस्ते होऊ द्यात, नंतर शेवटी माझ्या घराजवळचा रस्ता होऊ द्या. त्याप्रमाणे त्यांच्या मानाला शब्द देऊन आम्ही आज हा रस्त्याचं भूमिपूजन करत आहोत. दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हणजे नितलासमध्ये अनेक विकास कामे आम्ही केलीत. पाण्याची टाकीचं जलकुंभाचं काम भूमिपूजन झाले, तसेच डांबरीकरणाचं काम आम्ही नितलासचं केलेलं आहे, तसेच कॉन्क्रिटीकरणाचे नितलासचं काम आम्ही केले, स्मशानभूमीचं काम आम्ही केले, आता आदिवासी वाड्यांना आम्ही बँजो पथक दिलेले, अनेक विकास कामं नितलासमध्ये केलेले आहेत. कारण नितलास हा मतदारसंघ माझ्या नावडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये येत आहे, त्यामुळे नितलासमध्ये शेवटच्या माणसापर्यंत कसा विकास होईल या यासाठी मी बारकाईने लक्ष बघत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नितलासमध्ये कोणतीही मागणी करो, आम्ही शेतकरी कामगार पक्ष हे शंभर टक्के काम पूर्ण करतो. या कारण विशेष असा आहे कारण हा गाव नेहमी मला आघाडी देतोय, ते माझी जिल्हा परिषद मतदारसंघ असू द्या, या विधानसभा असू द्या, या लोकसभा असू द्या, इथे कोणाची लाट चालत नाही आहे. इथे विकास बघूनच लोक मत देतात. एवढी सुशिक्षित आमची लोकं आहेत नितलासची का ती विकास बघूनच काम देत असतात, मतं देत असतात. आणि या पद्धतीने आज हे भूमिपूजन झालेलं आहे. मी कॉन्ट्रॅक्टरला आज आदेश देतो जास्तीत जास्त एक महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण करेल अशी मी त्यांच्याकडनं आज अपेक्षा करतो. आणि विकासासाठी नितलास गाव नेहमी आम्ही सहकार्य करू. दुसरी गोष्ट मी नितलासच्या सरपंचांना सांगितलेलं आहे का एक आम्ही उद्देश पकडले रायगड जिल्हा परिषदेने का स्वच्छ भारत, स्वच्छ जिल्हा आणि स्वच्छ मतदारसंघ करायचं. त्यासाठी आम्ही नितलासचे मी सरपंचांना सांगितलेलं आहे का याच्यामध्ये जे वैयक्तिक शौचालय कोणाकडे नाही आहेत ते शौचालय लवकर लवकर पूर्ण करावे. कारण का जर शौचालय पूर्ण, जर आपला परिसर स्वच्छ असेल तर आपण विकासाला गती म्हणतोय. कारण का आज पाहत आहोत आपण का आज शौचालयाच्यामध्ये नितलास गाव थोडा मागे आहे, पण मला नक्की अपेक्षा आहे, सरपंचांनी मला आता नारळ फोडण्या अगोदर आश्वासन दिलेलं आहे, मी महिन्या दोन महिन्यामध्ये आमचा गाव शंभर टक्के हागणदारी मुक्त करेल असे मी आजच्या कार्यक्रमातून त्यांचा शब्द करून बोलतोय, ते मान्य करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर ना?